गोळ्या घालून खूपच सहज मरण दिलं, तुडवून मारायला पाहिजे होतं. उदयनराजे कोल्हापूर यांची आक्रमक भूमिका. एकीकडे अक्षय शिंदे याच्या एन्काउंटरवरून विरोधी पक्षाने सरकारला धारेवर धरले. शाळा प्रशासन, पोलीस आणि सरकार या तीन घटकांवर विरोधी पक्षाने निशाणा साधलाय. शाळा प्रशासनाला पाठीशी घालण्यासाठी एन्काउंटर घडवून आणला असा गंभीर आरोप करण्यात येतोय. तर दुसरीकडे साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी याबाबत आपली बेधडक भूमिका मांडली आहे. अशा गुन्हेगारांना गोळ्या घालण्यापेक्षा लोकांच्यात सोडून तुडवून मारले पाहिजे, असे खासदार उदयनराजे म्हणाले. खासदार उदयनराजे म्हणाले, सत्ताधारी विरोधक मला काही घेणंदेणे नाही. सत्ताधारी असू दे किंवा विरोधक जे कोणी असू दे, यांच्या कुटुंबासोबत हा प्रसंग घडला असता तर काय केले असते? बोलले असते का? अत्याचार झालेल्या मुलीच्या कुटुंबाला ज्या परिस्थितीला सामोरे जावे लागते, त्या कुटुंबाच्या जागेवर मी स्वतःला ठेवून मी बोलत असतो. गोळ्या घालून मारणे हे अतिशय सहज झाले. अशा लोकांना जनतेत सोडले पाहिजे. जनतेने त्यांना तुडवून मारले पाहिजे, अशी रोखठोक भूमिका उदयनराजे भोसले यांनी मांडली आहे.
तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.